नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे My Digital Diaries या यूट्यूब चॅनलवर आणि हे माय डिजिटल डायरीजचं मराठी चॅनल आहे. आज आपण जो व्हिडिओ करत आहोत तो आहे tools every coder must know या मालिकेतला. आज ज्या टूलबद्दल आपण बोलणार आहोत ते अगदी शांतपणे थोड्याच दिवसात api डेव्हलपर्सचा बेस्ट बन फ्रेंड बनलेला आहे, एक खास मित्र बनलेला आहे. ते टूल आहे Swagger. सो आजच्या व्हिडिओत आपण स्वॅगरबद्दल काही प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, कारण Swagger हे असे टूल आहे जे तुमचं डेव्हलपमेंट टाईम, डेव्हलपमेंट वेळ खूप वाचवू शकतो. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही मालिका, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तर मग चला बोलूया स्वॅगरबद्दल. व्हिडिओची सुरुवात करूया what is Swagger या प्रश्नापासून. चला कल्पना करा, तुम्ही एखाद्या नवीन शहरात आला आहात. सगळीकडे अनोळखी रस्ते आहेत. कुठे जायचं, कसं जायचं, कुठे वळायचं मला काही माहिती नाही. जर हातात नकाशा नसेल, मॅप नसेल तर तुम्ही नक्कीच गोंधळून जाईल. कुठला रस्ता कुठे जातो हे तुम्हाला कळणार नाही. आता समजा की हे शहर म्हणजे api आहे, त्यातले रस्ते म्हणजे एंड पॉईंट्स आहेत. पण जर तुमच्याकडे नकाशाच नसेल, तुमच्याकडे मॅपच नसेल, तुमच्याकडे डॉक्युमेंटच नसेल तर डेव्हलपरला कळणार नाही की हे api वापरायचं कसं, त्याला कोणते पॅरामीटर्स लागतात, ते काय आउटपुट देतं, हे काहीही कळणार नाही. तो देखील गोंधळून जाईल. आणि इथेच Swagger मदतीला येतं. Swagger म्हणजे A P I A P आयसाठीचा एक गुगल मॅपच आहे, एक मॅप आहे, एक नकाशा आहे. What is Swagger? जर टेक्निकल भाषेत सांगायचं झालं तर Swagger हे एक ओपन सोर्स फ्रेमवर्क आहे जे तुम्हाला REST A P I design करायला, तयार करायला आणि डॉक्युमेंट करायला मदत करते. Swagger प्रत्येक api अगदी क्लिअर आणि स्टँडर्ड पद्धतीने हाताळते. Swagger तुम्हाला काय दाखवते तर तुमच्या ए पी आयमध्ये कोणते पाथ आहेत, कोणते मेथड्स आहेत, इनपुट पॅरामीटर्स कोणते कोणते लागतील, त्यांचे आउटपुट काय मिळणार आहे. अर्थातच संपूर्ण ए पी आयचा डॉक्युमेंट स्वतःहून ते क्रिएट करून देते, त्याचा त्याचे api त्याचा मार्ग मॅप बनवून देतो, नकाशा बनवून देते. Swagger नेहमीच अपडेटेड आणि इंटरॅक्टिव्ह api नकाशा तुमच्यासमोर ठेवते. त्यामुळे तुमचे काम अगदी सोपे होते, जलद होते आणि एकदम ऑर्गनाइज होते. तर हे आहे Swagger.
Swagger का वापरले जाते? Why it is used? कधी असं झालं आहे का की तुम्हाला एखादा ए पी आय वापरायचा असेल पण त्याला त्याचे जे डॉक्युमेंटेशन आहे ते अर्धवट आहे? तो अनुभव कसा असतो? ते अगदी असं असतं की आयकियाचं फर्निचर तुम्ही घेऊन येता आणि ते जमवताना त्यातल्या काही स्टेप मिसिंग्स आहेत, तर तेव्हा कसं वाटेल तुम्हाला? तो जो त्रास होतो ना, तसंच काहीसं इथेही होतं. Swagger हाच प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. ते कसं करतं ते बघूया. तर Swagger काय करतं की ए पी आय डॉक्युमेंटेशन नेहमी क्लिअर आणि कन्सिस्टंट ठेवतं. ते माणसाला आणि मशीनला दोघांनाही समजेल अशा परिस्थितीत बनवलेलं असतं, असं ते डॉक्युमेंट केलेलं असतं, जेणेकरून तुम्ही ऑटोमेशन देखील करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Swagger तुम्हाला ए पी आय टेस्ट करायला मदत करतं, तेही एकही लाईन ऑफ कोड न लिहिता. ते स्वतःहून तुम्हाला इंटरफेस देते जिथे तुम्ही ए पी आय टेस्ट करू शकता. आता समजा तुम्ही शॉपिंग ॲप बनवत आहात, एक मोठं शॉपिंग ॲप बनवत आहात, जर Swagger नसेल तर काय होईल? तुमची जी बॅकएंड टीम आहे त्याकडून तुम्हाला समजून घ्यावं लागेल की हे ए पी आय कसं चालतं, यात ते इनपुट पॅरामीटर्स कोणते आहेत, ते कसे वापरले जातात. त्यासाठी कदाचित ते एक एखादा पी डी एफ बनवतील, एक डॉक्युमेंट बनवतील डॉ जे तुम्हाला मदत करेल. कदाचित मीटिंग्स घेतल्या जातील, त्या मीटिंग्समध्ये तुम्ही बोल बोलाल. तो हा जो वेळ आहे तो हा खूप सारा असेल आणि शिवाय त्यात काही माहिती अर्धवटही राहू शकते. पण Swagger सारा खेळ बदलते. Swagger स्वतःहून तुम्हाला डॉक्युमेंटेशन करून देते, त्यासाठी बॅकएंड डेव्हलपरची गरज राहत नाही. सो फ्रंट एंड डेव्हलपर Swaggerचा you I बघूनच त्याला कळू शकतं की त्या ए पी आय ते ए पी आय कशासाठी वापरलं जातं, त्या ए पी आयमध्ये कोणते इनपुट पॅरामीटर्स आहेत, ते ए पी आय काय आउटपुट देते. एवढेच नाही तर Swagger काही काही लँग्वेजमध्ये जसं की पायथन, जावास्क्रिप्ट याच्यामध्ये तुम्हाला स्निपेट्स, कोड स्निपेटसुद्धा देखील देतो, तो देखील तुम्ही वापरू शकता. याचाच अर्थ जर Swagger वापरला तर तिथे कोणतेही बॅक अँड फोर्थवाले ईमेल्स असणार नाही, बॅक अँड फोर्थ डिस्कशन असणार नाही, त्यामुळे तुमचे एक आवर्स वेस्ट होणार नाही, डेव्हलपमेंटचे आवर्स वेस्टेज होणार नाही दोन्ही बाजूने, फ्रंट एंड डेव्हलपमेंटच्या साईडने देखील आणि ब्लॅक बॅक एंड डेव्हलपरच्या साईडने देखील. शेवटी Swagger हे एकमेव सिंगल सोर्स ऑफ ट्रूथ बनते ए पी आय डेव्हलपमेंटसाठी. आता पाहूया हे Swagger कसे वापरले जाते, how it is use. समजा तुम्ही एक शॉपिंग ॲप बनवत आहात, त्यासाठी तुम्ही ए पी आय तयार केले आहेत, तर त्या A P I A P I काय करते हे तुम्हाला समजवण्यासाठी तुम्ही डा एखादा डॉक्युमेंट किंवा पी डी एफ बनवाल किंवा मीटिंगमध्ये समजावून सांगाल, त्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागेल. पण Swagger जर तुम्ही वापरला तर Swagger स्वतःहूनही एक स सारी साऱ्या गोष्टी करेल, तुम्हाला त्यासाठी काही वेगळं करायची गरज नाही. Swagger कसं वापरलं जाईल ते पाहूया. Swagger वापरण्यासाठी अगदी सोप्या अशा काही स्टेप आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या को जो कोड लिहिला आहे ए पी आयचा, त्या कोडमध्ये तुम्हाला स्वॅगरची डिपेंडन्सी ॲड करावं लागेल. एवढं केल्यानंतर तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन रन करा आणि त्यावरती ब्राउज करा Swagger U I. Swagger U I dot H T M L जर तुम्ही ब्राउज केलं तर त्यावरती तुम्हाला एक सुंदर असं डॅशबोर्ड भेटेल, इंटरॅक्टिव्ह डॅशबोर्ड, ज्यावरती ए पी आयचे सगळे एंडपॉईंट्स लिस्टेड असतील. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे इथे तुम्ही ए पी आय टेस्ट देखील करू शकता. तिथे एक बटन असेल ट्राय it out, त्यावरती क्लिक केलं की तुम्ही ए पी आयला रिक्वेस्ट पाठवू शकता आणि लगेच त्याचा रिस्पॉन्स तुम्हाला मिळेल. ते कुठलीही पोस्टमॅन कलेक्शन न लिहिता किंवा एक सिंगल लाईन ऑफ कोडही लिहिण्याची गरज नाही आहे. अशा प्रकारे Swagger काम करते. म्हणजेच Swagger तुमच्या ए पी आयसाठी एक जिवंत असं इंटरॅक्टिव्ह प्लेग्राऊंड उपलब्ध करून देते. तेथे तुम्ही खेळू शकता ए पी आयसोबत, ते ए पी आय कसं काम करतं, काय टेस्ट करू शकता. सो असं एक सुंदर असं interactive playground A P Swagger तुम्हाला उपलब्ध करून देते. आता पाहूया की Swagger असं काय ॲडव्हान्टेज देते तुम्हाला, what advantages it provides. स्वॅगरचे फायदे सांगायचे असेल तर अगदी डेव्हलपरसाठी एक ते एक शॉर्टकट आहे. ते काय काय फायदे उपलब्ध करून देते. पहिलं म्हणजे क्लॅरिटी. प्रत्येक ए पी आयचे नीट आणि क्लीन डॉक्युमेंटेशन Swagger प्रोव्हाइड करते, त्यामुळे ए पी आयबद्दल क्लॅरिटी येते. दुसरं म्हणजे टाईम सेव्हिंग. तुम्हाला वेगवेगळे डॉक्युमेंट्स क्रिएट करण्याची गरज लागत नाही, त्यामुळे तुमचा खूप सारा वेळ हा वाचतो. तिसरी गोष्ट म्हणजे इंटरॅक्टिव्ह टेस्टिंग. Swagger तुम्हाला ए पी आय तिथल्या तिथे टेस्ट करून देण्याची सोय करते. तिथे तुम्हाला एक you I provide करते जिथे तुम्ही स्वतःहून ए पी आयची टेस्टिंग करू शकता. चौथं, कोड जनरेशन हे एक उत्तम फीचर आहे स्वॅगरमध्ये, जिथे काही लॅ भा लँग्वेजेस जसे की जावा, पायथन किंवा जावास्क्रिप्ट यासारख्या यासारख्या लँग्वेजसाठी ते एक कोड स्निपेट्स उपलब्ध करून देते, जेणेकरून तुम्ही क्लायंट एस डी के तयार करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा उपयोग म्हणजे स्टँडर्डायझेशन. एक स्टँडर्ड असं ए पी आय डॉक्युमेंट बनलेलं असतं जे ज्याचा अर्थ सर्वजण म्हणजे बॅकएंड टीम किंवा फ्रंट एंड टीम एकाच लँग्वेजमध्ये, एकाच भाषेमध्ये, एकाच जागेवरती बोलतात, त्यामुळे ते अंडरस्टँडिंग करण्यासाठी खूप इझी, सोपे जाते. आता जरा कल्पना करा, जर हे नसेल, तुम्ही जर तुम्ही ई कॉमर्स प्लॅटफॉर्म बनवत असाल आणि स्वॅगरमुळे वापरत नसाल तर काय होईल? फ्रंट एंड आणि बॅक एंड टीम सतत एकमेकांशी बोलत राहील की हा एंड पॉईंट काय करतो, ह्या एंड पॉईंटवर कसं चालतं, याला कोणतं पॅरामीटर द्यावं लागतं, याचा आउटपुट काय आहे, हे झालं तर काय होईल, अशा अनेक क्वेरीज आणि क्वेश्चन्स उपल निर्माण होतील आणि त्याच्यामध्येच तुमच्या मीटिंग्स आणि वेळ जाईल. पण Swagger असेल तर दोन्ही टीम डॉक्युमेंट थेट चेक करू शकतात आणि इन्स्टंटली क्लॅरिटी मिळते आणि प्रोजेक्ट झपाट्याने पुढे जातो. डेव्हलपमेंट टाईम देखील खूप वाचतो, सोबतच फ्रस्ट्रेशन देखील वाचते. म्हणूनच Swagger वापरला जातो. तर हे होते Swagger टूल.
Swagger वापरल्याने तुमचा खूप सारा डेव्हलपमेंट आवर्स, डेव्हलपमेंट टाईम वाचतो. कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला, ही मालिका आवडली तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटेन पुढच्या भागामध्ये माय डिजिटल डायरीजवर. धन्यवाद.